आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. मुंबई महापालिका निवडणुकीत भाजप शिंदे सेनेला स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतर आता महापौर पदावरून महायुतीत रस्सीखेच सुरू आहे. मुंबईत महायुतीला एकूण एकशे अठरा जागा मिळाल्या असून त्यापैकी भाजपने एकोणऐंशी तर शिंदे सेनेने एकोणतीस जागा जिंकल्या आहेत. या आकड्यांमुळे शिंदे सेनेच्या पाठिंब्याशिवाय भाजपला सत्ता स्थापना शक्य नसल्याने शिंदे सेनेने थेट महापौर पदाची मागणी पुढे केली आहे. मात्र या मागणीवर अद्याप महायुतीकडून कोणताही अधिकृत निर्णय जाहीर झालेला नाही. सुरुवातीला शिंदे सेनेने अडीच वर्षांसाठी महापौर पद देण्याची मागणी केली होती. मात्र ही मागणी मान्य होण्याची शक्यता कमी असल्याचे लक्षात आल्यानंतर शिंदे सेनेने भूमिका बदलत एक वर्षासाठी महापौर पद मिळावे अशी तडजोडीची मागणी केली आहे. ही मागणी स्वीकारून भाजप एका दगडात दोन पक्षी मारण्याची रणनीती आखू शकतो, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. आकड्यांचा खेळ पाहता शिंदे सेनेचा पाठिंबा भाजपसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे शिंदे सेनेला वर्षभरासाठी महापौरपद दिल्यास भाजपला दोन फायदे साधता येऊ शकतात. पहिला म्हणजे सत्ता स्थापनेसाठी आवश्यक स्थैर्य मिळेल आणि दुसरा म्हणजे ठाकरे बंधूंना अप्रत्यक्ष राजकीय धक्का देता येईल. विशेष बाब म्हणजे तेवीस जानेवारीपासून बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षाला सुरुवात होत आहे. या पार्श्वभूमीवर बाळासाहेबांच्या पक्षाचा मुंबईत महापौर असावा असा भावनिक मुद्दा शिंदे सेनेकडून पुढे करण्यात आला आहे. त्यामुळे भाजपकडून बाळासाहेबांच्या स्मृतींना वंदन म्हणून वर्षभरासाठी शिंदे सेनेला महापौरपद दिले जाऊ शकते अशी शक्यता वर्तवली जात आहे. बाळासाहेबांची शिवसेना आमच्या सोबत आहे हा दावा भाजपकडून याआधीही वारंवार केला जातो. महापौरपद वर्षभरासाठी शिंदे सेनेला देऊन भाजप ठाकरे बंधूंचे नरेटिव्ह खोडण्याचा प्रयत्न करू शकतो. भाजप मराठी माणसांच्या विरोधात आहे किंवा अमराठी समुदायाची बाजू घेतो असा आरोप ठाकरे बंधूंनी निवडणूक काळात केला होता. आता बाळासाहेबांच्या पक्षासाठी महापौरपद सोडल्याचा संदेश देत भाजप हा प्रचार निष्प्रभ करण्याचा डाव खेळू शकतो. याचा दीर्घकालीन राजकीय फायदा भाजपला होऊ शकतो असा अंदाज व्यक्त केला जात आहे. आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.